आता एसटी आरक्षणातून मागणी, बंजारा समाज आला समोर. मेहकर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना केले निवेदन. हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एसटी सवलतीचे आरक्षण द्या. गोरसेना. मेहकर तालुक्यातील गोरसेना समाज बांधवांनी आज दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी एक लेखी निवेदन देऊन गौर समाजाला एसटीतून आरक्षण देण्यात यावी याकरिता मेहकर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना केले निवेदन सादर. निजाम प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोरबंजारा, लंबाडा, लमण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजावर एसटी आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने जीआर काढून जाहीर केले आहे. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे एसटीचे आरक्षण देण्याची मागणी गोरसेनेने निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकारी यांना गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रा. संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आज सप्टेंबर 10 रोजी निवेदन देण्यात आले. त्यामध्ये असे नमूद केले आहे की महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाजवळ 1950 अगोदर अनुसूचित जमातीचे दुर्मिळ पुरावे असून क्रिमिनल ट्राईब कायद्याने बाधित असूनही सेंट्रल प्रोव्हिन्स व बेरार प्रांतामध्ये तसेच हैदराबाद गॅझेटमध्ये त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीत स्थान दिलेले होते. मात्र भाषावार प्रांतरचना, राज्य पुनर्रचना कायद्याचा फटका महाराष्ट्रातील गोरबंजारा, लमाण, लंबाडी यांना बसला. मूळ आरक्षणाला मुकावे लागले आहे. यासाठी गोरबंजारा समाजाने सातत्याने संघर्ष पुकारला असून त्यांना न्याय देण्यासाठी बापट आयोग, इधाते आयोग, भाटिया आयोग, एनटीएसटी आयोगाने महाराष्ट्रातील गोरबंजारा हा अनुसूचित जमातीचे आरक्षणाबाबत सकारात्मक शिफारशी करूनही त्यांना ते आरक्षण देण्यात आलेले नाही. डोंगरदऱ्यात राहणारा समाज आजही आदिम समुदायाची सर्व पात्रता पूर्ण करतो, कारण स्वतंत्र बोली, भाषा, पेहराव, धाटी परंपरा, स्वतंत्र तांडावस्ती, खानपान स्वतंत्र असूनही त्यांना एसटी आरक्षणापासून जाणीवपूर्वक टाळले जात आहे. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Buldhana.
पहिल्यांदा मुस्लिमांचं राज्य होतं मोहम्मद गजनीपासून. त्यानंतर इंग्रज भारतामध्ये आले. 1600मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. त्यानंतर इंग्रजाला जो विरोध केला होता तो बंजारा समाजाने, कारण बंजारा समाज हा अफगाणिस्तानातून गुजरातपर्यंत व्यापार करत होता आणि त्यामध्ये राजे रजवाडे यांना या युद्धामध्ये शस्त्र पुरवण्यासाठी जी कामगिरी केली असेल मोलाची, ती बंजारा समाजाने केली आहे. आजही दिल्लीमध्ये जे संसद भवन आहे, लोकसभा, राज्यसभा, त्या संसद भवनाची जागा ही बंजारा समाजाची आहे. म्हणून मला एकच कळकळीची विनंती आहे की इंग्रजांनी आपल्याला त्यावेळेस बंजारा समाजाने विरोध केला म्हणून त्यांनी आपल्याला क्रिमिनलमध्ये टाकलं, गुन्हेगारमधून टाकलं. आणि त्यावेळेस आपण बाकीच्या ठिकाणी इतर गावामध्ये गेल्यानंतर आपली नोंद व्हायची की बाहेरचे लोक या ठिकाणी आलेत, त्याची नोंद व्हायची. आणि कुठे जर चोरी झाली, काही झाली, तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचे, शिक्षेला पात्र करायचे. म्हणून मला त्यावेळेस जर बंजारा समाजाने हे केलं, पण त्यावेळेचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय केलं की आपल्याला क्रिमिनलमधून विमुक्त जातीमध्ये आणलं गेलं आणि तेव्हापासून आपण हे झालं. म्हणून मला एक विनंती आहे की ज्या ठिकाणी गायफळामधलं, त्या ठिकाणी जिंतूरमध्ये मंठा तालुक्यातील जो विनोद आडे आहे, हा या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. महाराष्ट्र सरकारने त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारला माझी आग्रहाची विनंती आहे, अखिल भारतीय बंजारा समाजातर्फे विनंती आहे की त्यांनी कदर करायला पाहिजे आणि आमच्यावर जो तेलंगणा आंध्रामध्ये असलेला जो समाज आहे ST अनुसूचित जमाती यांना 7% रिझर्वेशन आहे, तर ते आमच्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मिळावं अशी मी अखिल भारतीय बंजारा समाजातर्फे कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय जगदंबा.
म्हणून मला सांगायचं मित्रांनो, जे हाय जो ST गॅझेटमध्ये 3141च्या माझा जो कायदा लागू झालेला आहे, तो कायदा लागू करा. कारण आम्ही ऑलरेडी ST आरक्षणात आहोत, फुकटचं आरक्षण नाही मागत आहे, सत्यता आहे ते मागत आहे. आणि त्याचा पाठपुरावा गेल्या 2016 पासून आंदोलन चालू आहे, 2016 पासून रास्ता रोको चालू आहे. 20 ऑगस्ट 2018 मध्ये अख्खा महाराष्ट्र बंद केला होता. वन टाइम एक तास बंद केला होता, तो होता फक्त बंजारा समाज, तो होता फक्त बंजारा समाज. आणि जर या गोष्टी भेटणार नाही तर उद्या चालून आम्हाला आमच्या औकातीवर येऊ देऊ नका. जर आम्ही आमच्या औकातीला जर आलो ना तर विषय इथं गंभीर होईल. त्यासाठी माझी कळकळून विनंती आहे, फडणवीस साहेब, लवकरात लवकर या इथल्या आमरण उपोषणाची